अवैध रेती उपसा करणारे डेझर व सक्शन पंपवर कारवाई करा, खासदार बाळ्यामामा यांचा महसूल यंत्रणेला इशारा. भिवंडीतील खाडीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध रेती उपसा होत असून रेती माफियांकडून डेझर व सक्षम पंपाच्या साहाय्याने राजरोसपणे अवैध रेती उपसा होत असल्यानं अवैध रेती उपसा करणाऱ्या डेझर व सक्षम पंपवर महसूल विभागाने कारवाई करावी, अन्यथा स्थानिक भूमिपुत्र या डेझर व सक्षम पंपवर कारवाई करतील असा इशारा भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांनी महसूल यंत्रणेला दिलाय. मंगळवारी खासदार म्हात्रे यांनी तहसीलदार अभिजित खोले यांची भेट घेऊन या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी तालुक्यातील तांडेल मंडळ व डुबी मारून रेती काढणारे व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिवंडीतील खाडीपात्राच्या किनारी असलेल्या गावांमध्ये डुबी मारून रेती काढण्याचा व्यवसाय अनेक वर्षांपासून सुरू होता. मात्र शासनाच्या महाराष्ट्र सागरी मंडळ मेरीटाईम बोर्डकडून नियमांची पायमल्ली करून डुबी मारून रेती उत्खनन करणे बंद करून डेजर व सक्षम पंपाच्या माध्यमातून रेती उत्खनन करण्यास परवानगी दिल्यानं तालुक्यातील हजारो स्थानिक भूमिपुत्र व डुबी मारून रेती करणाऱ्या व्यावसायिकांचे पारंपरिक व्यवसाय बंद झाला असून अनेक भूमिपुत्रांवर उपासमारीची वेळ आली असल्याचं मत यावेळी खासदार म्हात्रे यांनी व्यक्त करत सोमवारी तांडेल मंडळाने थेट नागले खाडीपात्रात या विरोधात केलेल्या आंदोलनात आपण स्वतः सहभागी झालो होतो. या स्थानिक नागरिकांना न्याय देण्यासाठी आपण सर्व कायदेशीर लढाया लढणार असून मागील अनेक वर्षांपासून खाडीपात्रात डेझरच्या माध्यमातून अवैधपणे रेती उपसा सुरू आहे. मात्र महसूल विभाग त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी करत महसूल यंत्रणेला धारेवर धरलं होतं. या संदर्भात शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून या बैठकीतून मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन भिवंडी तहसीलदार अभिजित खोले यांनी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना दिलं. तर महसूल यंत्रणेने स्थानिक भूमिपुत्रांचा व रेती व्यावसायिकांचा अंत पाहू नये. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत योग्य मार्ग निघाला नाही तर आम्ही स्वतः डेजर व सक्शन पंपवर कारवाई करू असा इशारा यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी दिलाय.
भिवंडी कशेळी ते गायमुख एकोणीसशे बावन्न सालापासून त्यावेळचे मंत्री महोदय मुस्तफा फकीसाहेब यांनी स्थानिकांना रोजगार मिळावा, काम मिळावं म्हणून कशेळी ते गायमुख हा पट्टा डुबी मारून डुबी मारून रेती काढण्यासाठी राखीव पट्टा ठेवला होता. परंतु त्यानंतर गेली अनेक वर्ष जे आमचे डुबीवाले आहेत यांना जाणीवपूर्वक प्रशासनाकडून त्रास दिला जातो, त्यांना रॉयल्टी दिली जात नाही. खरं म्हटलं तर जेव्हा स्वतः ग्रामस्थ हे काम करतात त्यावेळेस एक नाममात्र शुल्क लावून ही रॉयल्टी मिळायला पाहिजे होती, परंतु या ही रॉयल्टी देताना शासन अव्वाच्या सव्वा निकष लावायला लागले. आणि आता तर तिथं अनधिकृत डेजर चालू केलेले आहे. या डेजरला मेरिटियन बोर्डाने परवानगी दिली, गौण खनिज जे ठाणे शाखा आहे यांनी देखील परमिशन दिली. आमचा एक त्यांच्यासाठी प्रश्न होता की तुम्ही स्वतः परमिशन देताना जे निकष लावले की पाच मीटरच्या खाली खोली करता कामा नये किंवा जाता कामा नये, परंतु ज्यावेळेस या लोकांनी परमिशन दिलं त्यावेळेसच बारा मीटरपेक्षा जास्त खोली या खाडीची होती. म्हणजे यांचेच निकष यांनी तपासून न पाहता एक प्रकारचा खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून अधिकाऱ्यांनी केलेला आहे असं आमचे स्पष्ट आरोप आहेत. आणि हे आम्ही त्यांच्याच ऑर्डरमध्ये नमूद पॉईंटचं पुराव्यानिशी सिद्ध करणार आहोत. दरवर्षी जी मेरिटियन बोर्डाकडून तपासणी केली जातो तर ह्या तपासणीचा जो अहवाल आहे हा देखील अहवाल खोटा दिला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खरं म्हटलं तर स्थानिकांना रोजगारासाठी तो पट्टा होता आणि म्हणून आज सगळ्या लोकांनी जे आमचे पडाववाले सगळे आहेत या सगळ्यांनी मिळून हा डेझर आणि काही सेक्शन पंप हे बंद केलेले आहेत आणि याही पुढं ते कायमचेच बंद राहतील. कारण हा जो लढा उभारला गेलेला आहे हा लढा जोपर्यंत ते सेक्शन पंप आणि ती डेझर या पट्ट्यातून हाकलली जात नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील आणि तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं काम आम्ही करू देणार नाही.
आज तुम्ही तहसीलदारांची भेट घेतली, काय आश्वासन दिलंय तहसीलदारांनी किंवा महसूल यंत्रणेने?
तहसीलदार साहेबांनी आता आश्वासन दिलं की येत्या शुक्रवारी कलेक्टर ऑफिसला सगळे वन अधि फॉरेस्टचे अधिकारी असतील, मेरिडियन बोर्डाचे अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, आमचे देखील पाच प्रतिनिधी त्या मिटिंगला असतील आणि त्याच्याबाबत योग्य तो तोडगा काढला जाईल अशा प्रकारचं आश्वासन हे तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि डेझर चालू राहिल्या अवैध रेती उपसा, तर काय भूमिका असणार आहे?
नाही, मागण्या मान्य झाल्याच पाहिजे आणि करायलाच लागतील आणि जर नाही केल्या तर मग डेझर असू दे, सेक्शन पंप असू दे, त्यांना बुडवण्याचं काम हे आमच्या सगळ्यांचं आहे, हे लक्षात ठेवा. आम्ही ते बुडवल्याशिवाय ठेवणार नाही. आणि मी आजही सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही आमच्या लोकांचा अंत पाहू नका. ज्या दिवशी तुम्हाला माहित आहे जे जेवढं जास्त दाबलं जातं ना तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते वर येतो आणि जर असा काही प्रकार झाला आणि लोकांचा उद्रेक झाला ना तर त्याला हे सगळे शासकीय अधिकारी हे जबाबदार असतील. आणि स्पष्ट सांगतो.